धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधील कार्यतत्पर नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्या सतर्कतेने प्रभागातील पावसाळ्यात संपूर्ण साक्री रोड परिसरात पाणी तुंबले असताना याबाबत साक्री आमदार मंजुळा गावित समवेत बैठक घेण्यात आली. सदर या बैठकीत गटार समस्या सोडवण्यासंदर्भात सदर विषय घेण्यात आला व गटार मंजूर करण्यात आल्या. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये मागील काही दिवसापूर्वी पावसाच्या पाण्यामुळे संपूर्ण साक्री रोड परिसर, कुमारनगर, सिंधी कॅम्प, गुरुनानक सोसायटी या परिसरांमध्ये कॉलन्यांमध्ये पाणी तुंबले होते. त्यामुळे घरात पाणी घुसले होते. सदर बाब लक्षात घेता कार्यतत्पर नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी याबाबत साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित यांच्या उपस्थितीत मनपा आयुक्त अजित शेख, बांधकाम विभाग अधिकारी एजाज शहा यांच्या समवेत सदर बैठक घेण्यात आली. या तुंबलेल्या पाण्याचा निचरा काढण्यासाठी भूमिगत गटारी मंजूर करण्यात आल्या व संपूर्ण साक्री रोड परिसरात प्रभाग क्रमांक 7 मधील गुरुनानक सोसायटी, कुमारनगर, सिंधी कॅम्प या साक्री रोड परिसरातील संपूर्ण कॉलनी परिसरात ज्या ज्या ठिकाणी पाणी तुंबले होते त्या ठिकाणी गटारी बसविण्याचे काम व पाईप टाकण्याचे काम सुरू असून त्या कामाचं अतिशय उत्कृष्ट दर्जाचे व्हावे म्हणून आज साक्री रोड परिसरात साक्री रोडवरील साक्री नाक्याजवळ गटारींच्या कामाची पाहणी यावेळेस करण्यात आली. यावेळी सदर या गटारींच्या कामांमुळे तुंबलेल्या पाण्याचा निचरा होईल व सदर समस्या दूर होतील असे यावेळी प्रभाग क्रमांक 7चे कार्यतत्पर नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी या गटारींची पाहणी बांधकाम अधिकारी एजाज शहा, नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी केली व नागरिकांच्या गटारासंदर्भातले समस्या लवकरच निराकरण होईल अशी प्रतिक्रिया यावेळेस नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
एकदम खराब हालत है अपना. और तुम है ना, अभी यहाँ भी गिरेंगे ना, इधर वाली आपको है ना, उधर कम भरेगा, उधर ज़्यादा भरेगा.
नहीं, आप मेरा अच्छा, वो जो स्लैब ड्रेन आप बोल रहे हो, तो आप वो काम करेंगे.
मेरा क्या बोलना है, ये भी होना, स्लैब ड्रेन भी रहने दो और वो भी डाल.
वो भी होना, बरोबर.
तीनों चीज करो, परमानेंट सोल्यूशन होगा तुम्हारा.
परमानेंट सोल्यूशन होगा. तो अभी आप जो
अभी जैसा मैं क्या बोला, दो कंडीशन, एक तो इधर चोकअप हो गया था, तो फिर क्या होगा, ये धक्का पूरा पानी है ना, ये रोड क्रॉस करके उधर ही जाने वाला है. तो फिर पाइप मोरी से तो कोई हरकत है नहीं, हर हाल में उधर ही जाने वाला है. तो फिर पाइप मोरी से जाए, ये चोकअप हुआ और ऐसा बह रहा है तो ऐसा ही बहन दो कंटिन्यू. और उधर का एरिया का जो तुम्हारा इधर का पानी आने वाला है वो तो आना ही है, तो वो पानी निकालने के लिए तुम वो
हा, पण ते जर झालं ना, मग ह्याला काय अडचण येणार?
याला काय?
पाइप डालना कि ऐसे गटर करना?
गटर कर लो, अच्छी बात है, कोई हरकत गटर कर लो बड़े सेक्शन में.
गटर
गटर करेंगे क्या मालूम कि रास्ते की कीमत चौड़ाई कम हो.
चौड़ाई का होता है.
उतार चांगला आहे ना तुझ्या?
ये पियाला है ना.
मगर वो आपको वो टेंडर आपका रहेगा कि हमारा रहेगा?
दोरी लावताना इकडे नहीं, तुम्हारा हमारे नगर पालिका एरिया में तुम्हारा जरा लाईन बघा.
भाई, आपने आप वहां तक छोड़ देंगे बना के, वहां तक छोड़ देंगे आप.
ते सेक्शन कमी होतं का रे तुम्ही? सेक्शन कमी होतं बरोबर आहे, पण लाईन बघ थोडासा, दोरी लावून बघ त्याला.
जगन बापू लाव रे फोन करू राहिला.
असं रस्ता रस्ता थोडंसं असं आहे.
नाही. या पावसाळ्यात जे आमच्या प्रभाग नंबर 7मध्ये पाणी सर्व शिरलं होतं, त्या अनुषंगाने काही दिवसांपूर्वी माननीय आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या घरी एक सर्व अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. त्यामध्ये महापालिकेचे महापौर, महापालिकेचे आयुक्त माननीय अजित शेख साहेब, PWDचे अधिकारी श्री शहासाहेब हे सर्व तिथे आले होते आणि सर्व समस्या समजून घेतल्या. त्या हिशोबाने आज गटारीचे काम बघायला आम्ही आलो आहे. गटारीची रुंदी, लांबी आणि इथलं पाणी निघून जाईल इतकं कॅपॅसिटीचे आम्ही बनवतो आहे. ते आता बनवल्यानंतर बाकी इंटरनल कामे आम्ही करता येईल आणि पुढच्या पावसाळ्यात त्या भागात पाणी येणार नाही अशी काळजी आम्ही घेतो आहोत.